रात्री परफ्यूम नका लावू, केस मोकळे ठेवून बाहेर नका पडू. काय आहे यामागील खरं कारण? ज्योतिषशास्त्रात म्हटलंय. आपली वडीलधारी मंडळी नेहमी सांगतात, रात्री परफ्यूम नका लावू, केस मोकळे ठेवून बाहेर नका पडू. काय आहे यामागील खरं कारण? ज्योतिषशास्त्रात काय म्हटलं आहे हे जाणून घेऊया. आपल्या घरात जी वडीलधारी माणसं असतात ती आपल्याला नेहमी काही ना काहीतरी ज्ञान देत असतात. कधी काय करायचं, काय करू नये हे प्रत्येक वेळेस आपल्या कानावर पडत असते. मात्र काही तरुण मंडळी त्या गोष्टी मनावर घेतात, तर काही जण एका कानाने ऐकतात आणि दुसऱ्या कानाने सोडून देतात. तसं पाहायला गेलं तर आपण आपल्या दैनंदिन जीवनात अनेकदा परफ्यूम वापरतो. पण तुम्ही कधी विचार केलाय का की आपल्या घरातील वडीलधारी मंडळी रात्रीच्या वेळी ते वापरण्यास का नकार देतात? यासोबत स्त्रियांना रात्री केस मोकळे सोडण्यास देखील अनेकदा मनाई केली जाते. मात्र हे योग्य आहे की नाही, काय आहे यामागील खरं कारण, ज्योतिषशास्त्रात काय म्हटलंय जाणून घ्या. जाणून घेऊया यामागील काही खास कारणे. तुम्हाला हे ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, पण अनेक संस्कृती आणि परंपरेमध्ये रात्रीच्या वेळी परफ्यूम आणि सुगंधित वस्तूंचा वापर करण्यास मनाई आहे. यामागे काही खास कारणे आहेत जी समजून घेणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या आरोग्यासाठी आणि मानसिक स्थितीसाठी योग्य पर्याय निवडू शकता. रात्री परफ्यूम का वापरू नये? ज्योतिषशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी वातावरणातील नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. यावेळी परफ्यूम आणि इतर सुगंधी उत्पादनांच्या वापरामुळे केवळ आपल्या भोवतालच्या ऊर्जेवरच परिणाम होत नाही, तर त्याचा परिणाम व्यक्तीच्या मानसिक स्थितीवरही होतो. विशेष जर आपण या सुगंधित उत्पादनांचा वापर करून बाहेर गेलो तर ते नकारात्मक शक्तींना आकर्षित करू शकते, ज्यामुळे आपल्याला मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागतो. नकारात्मक शक्ती खरंच आकर्षित होतात का? याशिवाय ज्योतिषशास्त्रात असेही सांगितले आहे की सुगंधी वस्तूंचा उपयोग केवळ पूजेत केला जातो, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. त्याचवेळी तामसिक क्रियाकलापांमध्ये अत्तराचा वापर नकारात्मक शक्तींना आकर्षित करण्यासाठी केला जातो. बहुतेक परफ्यूममध्ये अल्कोहोल असते, जे केवळ नकारात्मक ऊर्जा आकर्षित करत नाही तर शरीरावर हानिकारक परिणाम देखील करू शकते. धर्मग्रंथात काय म्हटलंय? हिंदू धर्मात देव आणि देवतांना आकर्षित करण्यासाठी अत्तराचा वापर विशेष पूजेमध्ये केला जातो. याशिवाय प्रत्येक देवतेसाठी विशिष्ट सुगंधी द्रव्ये लिहून दिली आहेत, ती केवळ विशेष प्रसंगीच वापरावीत. त्याचप्रमाणे रात्रीच्या वेळी परफ्यूम वापरल्याने व्यक्तीच्या सभोवतालची ऊर्जा विचलित होते, ज्यामुळे मानसिक अस्वस्थता किंवा इतर समस्या उद्भवू शकतात असे मानले जाते.
रात्री केस बांधणे का महत्त्वाचे आहे? ज्योतिषशास्त्रानुसार महिलांनी रात्री केस बांधणे ही देखील पारंपरिक मान्यता आहे. असे म्हटले जाते की मोकळ्या केसांमुळे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते, ज्यामुळे जीवनात समस्या उद्भवू शकतात. केस बांधल्याने मानसिक शांती राहते आणि व्यक्ती नकारात्मक ऊर्जेपासून सुरक्षित राहते. मी तुम्हाला मुख्य मुद्दे सांगणार आहे. परफ्यूम म्हणजे आमिष. रात्री सुगंध फक्त माणसांनाच नाही तर अदृश्य शक्तींनाही आकर्षित करतो. परफ्यूम आणि चंद्राचा संबंध. रात्र चंद्राची असते आणि सुगंधामुळे मनावर अनावश्यक ग्रहदोषांचा प्रभाव वाढतो. केस म्हणजे ऊर्जावाहक. मोकळे केस नकारात्मक कंपन पटकन शोषून घेतात. म्हणूनच प्राचीन काळी रात्री केस वेणी घालण्याची परंपरा होती. परफ्यूमने राहूचा प्रभाव वाढतो. ज्योतिषशास्त्रानुसार राहू आणि सुगंध यांचं नातं गूढ आहे. त्यामुळे परफ्यूम लावल्याने राहू सक्रिय होतो. अपघात आणि अशुभ प्रसंग वाढतात. रात्री परफ्यूम लावणं आणि केस मोकळे ठेवणं अनाहूत संकटांना आमंत्रण देत असतं. स्त्रियांसाठी मुख्य सल्ले. रात्रीचे केस मोकळे ठेवू नका. रात्रीचे जड दागिने घालू नका. गडद रंगाचे कपडे निवडू नका. घराबाहेर एकटं जाऊ नका. चांदीची वस्तू जवळ ठेवा. पुरुषांसाठी मुख्य सल्ले. परफ्यूम वापरू नका रात्रीच्या वेळेस. काळ्या कपड्याचा वापर रात्रीच्या वेळेस करू नका. रात्रीचा प्रवास टाळा. जड मद्यपान रात्रीच्या वेळेस करू नका. केस विंचरून ठेवा. ही छोटीशी काळजी तुम्हाला फक्त सुरक्षित ठेवत नाही तर सकारात्मक ऊर्जाही टिकवून ठेवते. अशाच अजून रहस्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.